लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक येथे नातेवाईकाचा लग्न सोहळा आटोपून परतणाऱ्या नामपूर येथील भदान कुटुंबियांची कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने नाशिक कळवण रस्त्यालगत कोल्हापूर फाट्याजवळ एका बंगल्यावर आदळली. यामुळे झालेल्या भीषण अपघातात नामपूर व देवळा येथील 5 जण ठार तर 2 जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली. दोन्ही जखमींना नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नामपूर येथील भदान कुटुंबीय नाशिक येथे नातेवाईकांच्या लग्न सोहळ्यासाठी गेले होते. सोहळा आटोपून सटाणा येथे परतत असताना i10 car क्रमांक MH 41 BE 5443 यावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार विठोबा शंकर आहेर यांच्या बंगल्यावर जाऊन आदळली. ही धडक इतकी जबरदस्त होती की बंगल्याबाहेर असलेला सिमेंटचा खांबही वाकला. या अपघातामध्ये शैला वसंत भदाने वय 62, त्यांची जाऊ सरला भालचंद्र भदान वय 50, चालक खलीद मेहमूद पठाण वय 50 राहणार नामपूर तालुका सटाणा, तसेच माधवी मेतकर वय 32 आणि त्यांची मुलगी त्रिवेणी मेतकर वय 4 राहणार देवळा हे जागीच ठार झाले. तर भालचंद्र भदान व उत्कर्ष मेतकर हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना कळवण उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर नाशिक येथे रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या मृतांमध्ये शैला भदान व माधवी मेतकर या मायलेकी असून त्रिवेणी ही माधवी यांची मुलगी आहे. या अपघातामुळे भदान आणि मेतकर कुटुंबियावर शोककळा पसरली आहे.
10 ते 10:30च्या दरम्यान कोल्हापूर फाटा कळवण येथे खाजगी कारचा ॲक्सिडेंट होऊन झाल्याची बातमी कळताच आपल्याकडे स्थानिक लोकांनी 6 ते 7 लोकांना घेऊन आलेले होते, पेशंट घेऊन आले होते. त्यापैकी 5 प्रवासी हे जागीच मृत झाल्याचे इथं प्रथमदर्शनी तपासात चेकअप केल्यानंतर आढळले. त्यानंतर त्यापैकी 2 जे अत्यवस्थ होते, एक 8 वर्षाचा मुलगा उत्कर्ष आणि एक 50 ते 55 वयोगटातील वयस्कर व्यक्ती, ते अत्यवस्थ असल्यामुळे नाशिक येथे रेफर करण्यात आले. त्यापैकी 8 वर्ष बालकाचा रस्त्यात नेत असताना सिरियस असल्यामुळे मृत्यू झालेला आहे आणि एक जण त्यापैकी खाजगी रुग्णालयात नाशिक येथे उपचार घेत आहे. तर याच्यातील बहुतेक जणांना छातीला, पोटाला मार लागलेला असल्यामुळे आणि डोक्याला मार लागलेला, गंभीर स्वरूपाचा मार लागलेला असल्यामुळे मृत्यू झालेला आहे. कदाचित वाहनाचा वेग जास्त असल्यामुळे हा अपघात घडला असावा याची शक्यता आहे.
दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.